Ichalkaranji शहरात पुन्हा भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून कुत्रे मागे लागल्याने बचाव करताना एक विद्यार्थिनी एका इमारतीच्या बेसमेंटमध्ये 10 ते 15 फूट खाली पडल्याने जखमी झाली. हा प्रकार मराठे मिल कॉर्नर परिसरातील सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडला. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास एक विद्यार्थिनी सायकलवरून ट्युशनसाठी जात होती. मराठे मिल कॉर्नर परिसरात अचानकपणे एक कुत्र्याचे टोळके तिच्या मागे लागले. या कुत्र्यांपासून बचावासाठी ती मुलगी सायकल जोराने पळविण्याच्या प्रयत्नात परिसरातील एका इमारतीच्या बेसमेंटमध्ये सायकलसह पडली. सुमारे 10-15 फूट खाली पडल्याने ती जखमी झाली. ही घटना लक्षात येताच नागरिकांनी तिला तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दररोज सकाळी मॉर्निंग वॉकला जाणारे नागरिक, क्लासेसला जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, अन्य नागरिक, घराबाहेर सोसायटी परिसरातील खेळणारी मुलं, पहाटे अथवा रात्री उशिरा दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या नागरिकांवर भटक्या कुत्र्यांकडून हल्ला करण्याचे प्रमाण पुन्हा वाढत आहे. शहरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून त्यांची संख्या मोठी आहे. महानगरपालिका दरवर्षी केवळ काही कुत्र्यांवर नसबंदी शस्त्रक्रिया करू शकते. कुत्र्यांच्या वाढीच्या वेगाच्या तुलनेत हे प्रमाण फारच तोकडे असल्याने त्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यात अपयश येत आहे. त्यामुळे अशा भटक्या कुत्र्यांचा प्रशासनाने वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.